सर्व समाज बांधवांना जय मल्हार. आज जालना जिल्ह्यामध्ये धनगर समाजासाठी जी योजना चालू झालेली होती, जे आदिवासींना ते धनगर समाजांना राज्य शासनाने जी योजना चालू केली, त्या योजनेचा मुर्दापास करण्याचं काम ज्या दीपक बोराडे यांनी केलं, त्यांनी धनगर समाजाचे सामान्य मेंढपाळाच्या मागे असलेले धनगर समाजाचे लोक, त्यांचे विद्यार्थी, त्यांचे मुलं यांचं अत्यंत नुकसान केलंय. नुकसान म्हणजे ज्या शाळा इंग्लिश माध्यम होतं त्या शाळेची फीस बाहेर जर टाकलं प्रायव्हेटमध्ये तर सत्तर सत्तर हजार रुपये, एक एक लाख रुपये त्यांची फीस होती. आणि ज्या राज्य शासनाने धनगर समाजासाठी योजना चालू केली होती त्या ठिकाणी धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण म्हणून जी योजना चालू केली होती, या योजनेचा गळाघोस काढण्याचं काम ह्या दीपक बोराडे यांनी केलं आणि धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांचा अत्यंत नुकसान आणि भवितव्य धोक्यात ठरवलं. त्यांची मानसिकताही खूप खराब झालेली आहे. आता ज्या आम्ही आज बदनापूर तालुक्यामध्ये आरपी शाळेत होतो, त्या ठिकाणी धनगर समाजाचा पालक मेळावा झालेला होता. धनगर समाजाच्या पालकांचं असं म्हणणं होतं की ह्या दीपक बोराडे यांनी आमच्या मुलांचं भवितव्य अत्यंत धोक्यात केलंय. बदनापूर सारख्या ठिकाणी पाचशे पंच्याहत्तर धनगर समाजाचे विद्यार्थी आहेत, तसेच धनगर समाजाचे जिल्ह्यामध्ये अत्यंत ज्या शाळा आहे त्याच्यामध्ये हजारो मुलं आहेत. या मुलांचं करायचं काय आता, हा माझा त्यांना प्रश्न आहे. यांची तुम्ही पर्याय व्यवस्था केली का? आज ठीक आहे, तुम्ही म्हणताय की शाळा काही बोगस आहे, पर बोगस आहे तर मग तुम्ही पर्याय व्यवस्था काय केली? त्यांचे वर्ष तुम्हाला वाया घालायचे का? त्यांचे मनस्थिती तुम्हाला खराब करायची का? म्हणजे तुम्ही एका साईडला म्हणता मी धनगर समाजाच्या नेतृत्व करतोय, त्यांचं भवितव्य काम करतोय, आणि मग ते दुसऱ्या साईडना तुम्ही धनगर समाजाचं नुकसान करताय का त्या विद्यार्थ्यांचं? धनगर समाज हा मेंढरा मागे फिरणारा समाज आहे, त्यांच्याकडे त्यांची आर्थिक बाजू तशी नाहीये ना की ते एखाद्या प्रायव्हेट स्कूलमध्ये गेले पाहिजे आणि तिथे पैसे भरून ते करतात. पण जे राज्य शासनाने योजना चालू केली तुम्ही तिथं गळाघोट करताय का? हा माझा त्यांना प्रश्न आहे आणि त्यांनी या प्रश्नाचं शंभर टक्के उत्तर द्यायला पाहिजे. माझा त्यांच्यावरती हा आरोप आहे की त्यांनी धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा नुकसान केलेलं आहे आणि नुकसान म्हणजे फार नुकसान केलेलं आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.